नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchenमध्ये. आज आपण रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमा या निमित्त आपण बेसनचे लाडू बघणार आहोत. तर आजची रेसिपी अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे जे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने बेसनचे लाडू कसे बनवायचे हे बघूया. तर मग सर्वप्रथम इथे मी दीड वाटी साधारण बेसन घेतलेलं आहे. तर एक ट्रिक अशी आहे की टिप्स अशी आहे की बेसन गाळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे यामध्ये काही गुठळ्या असेल त्या निघून जाणार. तर म्हणून सर्वप्रथम तर आपल्याला बेसन गाळलेलंच घ्यायचं आहे, ही महत्त्वपूर्ण टिप्स आहे. नंतर आपल्याला कढई ठेवून द्यायची आहेत आणि यामध्ये आपल्याला बेसन पीठ छान भाजून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ भाजण्यासाठी कढई जे आहे ते जाडबुडाची लागेल आणि बेसन भाजताना गॅसचा फ्लेम लो ठेवायचा. यामध्ये साधारण दोन ते तीन चम्मच तूप टाकून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर तुपाऐवजी जर तुम्ही डालडा यूज केला तरीही चालेल, पण शक्यतो तुपाचा वापर करा. तुपामुळे लाडूची चव जी आहेत ना अप्रतिम लागेल. तर मग बेसन पीठ टाकायचं थोडं थोडं आणि या पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर भाजताना व्यवस्थित भाजायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या व्हायला नको. तर गुठळ्या झाल्या तरीही त्यासाठी एक टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुपाचं प्रमाण तुम्हाला कमी वाटत असेल तर थोडं नंतर तूप टाकलं तरीही चालेल, म्हणजे स्टार्टिंगलाच पूर्ण तूप टाकून नाही द्यायचं. नंतर आपण जेव्हा भाजतो ना तेव्हा थोडं थोडं तूप मधात टाकलं तरीही चालेल. म्हणजे आपण आता बघू शकतो यामध्ये गुठळ्या झालेल्या आहेत. तर काय करायचं, ग्लास किंवा वाटीच्या साहाय्याने या गुठळ्या ज्या आहेत ना फोडून घ्यायच्या आहेत या पद्धतीने, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. बघू शकता या पद्धतीने गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि नंतर आपण हे सारण काढून घेतलेलं आहे. तर आता या लाडूमध्ये आता आपण नंतरही पुन्हा ग्लासच्या साहाय्याने याच्या गुठळ्या मोडून घेणार आहोत. म्हणजे बेसन पिठाचे लाडू जे आहेत ना अगदी सॉफ्ट व्हायला हवे. तर बेसन पिठाचे लाडू जे आहेत वाटते तेवढे अवघड नाहीच आहे, अगदी सोपे आहे. आणि इथे मी साधारण दीड वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला साखर तुमच्याप्रमाणे घेऊ शकता तुम्ही, जर तुम्हाला जास्त गोड लागत असेल जास्त गोड करण्यासाठी साखर जास्त घेऊ शकता. तर यामध्ये साधारण तीन ते चार वेलची ज्या आहेत त्या व्यवस्थित काढून घ्यायच्या आणि यामध्ये साखरेमध्येच बारीक करून घ्यायच्या, म्हणजे वेलचीमुळे जे आहेत ना लाडूला टेस्ट छान येणार. साखरेची पिट्टी करताना साखर जी आहेत आपल्याला अतिशय बारीक करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे आपण पिट्टी बारीक करून घेतलेली आहेत आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ही साखरची पिठी जी आहेत मिक्स करून घ्यायची आहेत व्यवस्थित. तर या पद्धतीने मिक्स करून घ्यायची. जर लाडू टेक्स्चर होत नसेल व्यवस्थित तर काय करायचं, यामध्ये साधारण दोन चम्मच तुम्ही दूध टाकू शकता किंवा तूप देखील टाकू शकता. तर यामध्ये मी तुपामध्ये dry fruits भाजलेले होते ते टाकलेले, ऑप्शनल आहेत अगदी. आणि इथे मी थोडं मेल्ट केलेलं तूप टाकून घेतलेलं, कारण लाडू बनत नव्हता, सो म्हणून मग मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे दुधाचा सुद्धा वापर करू शकता. फक्त दोन ते तीन चमच दूध टाकायचं आणि व्यवस्थित हे पीठ जे आहेत ना मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजेच या पिठामध्ये गुठळ्या राहायला नको आणि व्यवस्थित आपण जेव्हा लाडू वळू तेव्हा व्यवस्थित लाडू व्हायला हवा, म्हणून हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. तर बघू शकता इथे आपण पीठ जे आहेत व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि अगदी सॉफ्ट झालेलं आहे. ते यामुळे की यामध्ये आपण तुपाचं मोहन टाकलेलं होतं थोडं मेल्ट करून, आणि त्याच पद्धतीने यामध्ये तुम्ही दूधसुद्धा वापरू शकता. काय करायचं, तळहाताला तूप लावून घ्यायचं आणि या पद्धतीने लाडू जो आहे प्रेस करून आपल्याला करून घ्यायचा आहे, म्हणजेच नंतर तो फुटायला नको आणि व्यवस्थित एकदम सॉफ्ट असा लाडू होणार. बघू शकता या पद्धतीने. तर असेच पूर्ण आपल्याला लाडू करून घ्यायचे आहेत. तर इथे मी साईज जी आहे थोडी मोठी ठेवलेली आहे, तुम्ही लहान देखील ठेवू शकता किंवा यापेक्षा मोठी देखील ठेवू शकता. तर बघू शकता असे झटपट बेसनचे लाडू तयार आहेत. यावर तुम्ही बदामचे तुकडे किंवा पिस्तासुद्धा लावू शकता. तर असे झटपट असे बेसनचे लाडू तयार आहेत. तर रक्षाबंधन स्पेशल गोडाचा पदार्थ करायचा असेल तर नक्की ट्राय करा, अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. रेसिपी आवडल्यास pragati easy kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा आजची रेसिपी कशी वाटली. त्याचप्रमाणे नारळी पौर्णिमेच्या सर्वांना मनपूर्वक खूप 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 शुभेच्छा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.